जे काय आपले शेतकरी मित्र आहेत केळी क्षेत्रातले, तुम्हाला सर्वांना आमची एक कळकळीची विनंती कोणती आहे की आम्ही हे व्हिडिओ काढण्यापाठीमागचा आमचा एक उद्देश आहे आणि आमच्या वापरा बायो ऑरगॅनिकचा प्रत्येकाचा खर्च कष्ट करून ज्यावेळेस पीक हाताला लागत नाहीत आणि शेतकरी हवाल दिला होतो इकडून तिकडून उचका पाचका केलेला, हा ज्यावेळेस हाती लागत नाही आणि खरा माणूस कष्ट करणारा माणूस लबाड होतो आणि त्याला हरवणारे आपणच आहेत.
बरोबर.
कारण आजचं एक उदाहरण आहे, आम्ही ज्या ठिकाणी आज मार्गदर्शन द्यायला गेलतो त्यांच्या शेजारी त्यांचा शेजारी आला, अगदी आम्ही असंच पूर्वावस्थेचा आपला काल असा व्हिडिओ काढतोय आणि हा सगळा व्हिडिओ का झाल्यानंतर परत आम्हाला विचारतात तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचे मार्गदर्शक.
हां. हां.
मग म्हणलं मग आत्ता कसाच व्हिडिओ झाला?
व्हिडिओ झाला.
अहो म्हणलं ते मार्गदर्शन मी वापरलं आणि एक नंबर रिझल्ट आहे.
हा,
मग म्हणलं तुम्ही ह्यांना का नाही सांगितलं? आता मी ह्याच्यावर जास्त बोलत नाही पुढं, नाही बोलायचंच नाही पुढं, बोला.
नाही म्हणजे ऍक्च्युअली एक मिनिट मी सांगतो का की आता तुम्ही जे एवढं पोटतिडकीनं जे सांगताय याचं कारण आता इथे सरच सांगतील की सर ज्यावेळेस आपण दहा अकरा तारखेला बागेत आलो होतो इथे, त्यावेळेसची स्थिती मला सांगा तुम्ही की कसं आपल्याला त्यावेळेस कसं वाटत होतं बागेत खरं रिअल मध्ये?
हम्म हम्म हम्म
त्यावेळेस माझ्या भागात करपा बी होता आणि निसवण व्यवस्थित होत नव्हती,
हा, होत नव्हती. शिवाय काय होतं, सगळं विस्कळीत होतं, असं वाटत नव्हतं की बागेत आहे की नाही.
विस्कळीत डिस्टर्ब झालेलो होतो मी. पण शेवटी सरांना तीन
आणि डिस्टर्ब होऊन सुद्धा तुमची इतक्यापर्यंत स्थिती होती, मनस्थिती खराब सर, मी खरं सांगतो.
हो.
म्हणजे आता तुम्ही जे बोलले की कष्ट करतोय आपण, पण आता ते एवढं उभं राहायला काही तुम्ही असंच नाही झालं ना ते, त्याच्यासाठी कष्टच घेतले ना.
नाही नाही, कष्टच घेतलेले.
पण एवढं करून सुद्धा तिथे काय झालं होतं की आपल्याला बरं का सर पाहिजे तसे तिथे आउटपुट नव्हते ना, आपली पण इच्छा तिथे मन लागत नव्हतं बागेत, बरोबर आहे ना.
हो,
आता मन रमत
आणि आज फक्त एकच महिना झाला, एक महिना तीन चार पाच दिवस झाले, पण
एकच डोस
एकच डोस.
स्थिती कशी आहे बागेची ते तुम्ही सांगू शकता, आहे की नाही?
स्थिती चांगली आहे सर,
आहे की नाही?
मला काय म्हणायचंय बरं का, मी जे काय सांगतोय ह्याचा विषय असा एक वेगळा, मला भरकटून द्यायचा नाही.
रिझल्ट चांगला आहे निघाल झाला.
विषय असा आहे की आम्ही करतोय, जंगलाला आग लागली, चुचीत नेऊन चिमणी पाणी टाकते. ऐका, सगळ्या जंगलातले प्राणी म्हणतात अगं चिमणी तुझ्या चुचीतल्या पाण्याने काय ते जंगली विजन का?
हम्म.
त्यावेळेस चिमणी त्या सगळ्या प्राण्यांना सांगते मला हे माहिती आहे की माझ्या चुचीतल्या पाण्याने ते जंगल विजणार नाही. पण ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल की ज्यावेळेस जंगलाला आग लागली होती त्यावेळेस कोण होतं का विझवणार, ते
तेव्हा
कोणी
विझवणारात माझं नाव आलं तरी मी समाधानी आहे.
समाधानी आहे.
समाज आम्ही हो.
त्यातले आम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचे मार्गदर्शक आहेत.
हो.
आम्हाला माहिती आहे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांपाशी पोचू शकत नाही, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकत नाही, पण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्या मोबाईलमधून तुम्ही ते पाहू शकता घर बसल्या की आम्ही जे करतोय आपल्या शेतकरी मित्रांसाठी हे खरं आहे. आणि हे खऱ्याला तुम्ही जर एक ही व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला ज्यावेळेस आमच्यातली सत्यता रिअलिटी जाणवण आवडन त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील, इतर ग्रुपवर नका शेअर करू, पण जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील त्या ग्रुपवरती हे वापरा बायो ऑरगॅनिकचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही शेअर करा. त्याचं कारण असं की तुमच्या एका त्या लिंकच्या शेअरमुळं काहीतरी शेतकरी कुठला तरी अडचणीत जो आहे त्याला तो आवडणार आहे विषय, आणि तो विषय वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारल्यामुळं तो शेतकरी वाचणार आहे आणि वाचल्यामुळं त्याला कुठतरी त्या शेतकऱ्याला एक जाणीव होणार आहे ह्या मार्केटमध्ये बी खरं कोणतरी आहे. कारण आज विषय असा झालाय की आम्ही तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा अजिबात म्हणणार नाही, कारण आम्हाला त्या चॅनलवर पैसे नाही कमवायचे.
हम्म.
आम्हाला काय करायचे, आज जी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली कोणती की आज मला काय म्हणायचं आता ऐका, तुम्ही क्वालिफाईड आहेत, तुम्ही काय काम करता मला सांगा. आज आपण ओपन करू, बरोबर आहे, शिक्षक आहेत तुम्ही.
मी प्रायमरी शिक्षक आहे सर. हो. हो.
तुम्हाला आम्ही जे काय बोलतो, आम्ही तुम्हाला म्हणतो चौतीस कंटेन आहेत वगैरे वगैरे काय काय काही आम्ही समजा बोलतो. आता आम्ही काय बोलतो आणि इथं समजा काय दिसलं नाही साहेब, तुम्हाला खरं वाटत का? नाही बोला.
काही वाटणार ना.
समजा आम्ही काही म्हणतो, आम्ही म्हणतो
खरं आहे.
नाही,
ते चौतीस कंटेन आहेत, ते लिहिलेले बी आहेत, तो पार्टी वेगळा आहे, पण आम्ही म्हणतो चौतीस कंटेन आहेत.
हो. हो.
आणि समजा आम्ही चौतीस नाही पन्नास बी कंटेन म्हणलो, दहा बी कंटेन म्हणलो, हे तर तुम्हाला काहीच दिसलं नाही,
काहीच दिसणार
काहीच दिसणार नाही.
हे तर तुम्ही उभं राहिले असते.
नाही. नाही, इथं आलोच नसतो ना, रिझल्टच आला नसता.
हा, म्हणजे आपल्याला एकच करायचे आपल्या शेतकरी मित्रांसाठी, जे आहे ते दावायचं, जे आहे ते बोलायचं. त्याचं कारण असं की आज जर आपण हे बोललो शकलो नाही तर आता ह्याच्यावर एक वेगळं बोलायसारखं बी काही नाही, कारण आज आपल्याला हे करणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी फक्त कोणी हटा नाही, मार्गदर्शक बी मार्केटमध्ये खूप फिरत आहेत, फक्त त्याच्यावर मी बी एक वेगळं बोलत नाही, कारण कोणी बी फिरा, आपण बुड घेऊन फिरा.
हो. पूर खूप आहे सर.